दर्यापूरमध्ये ईव्हीएम हटाव आंदोलन. दर्यापूर ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्याचा संशय संपूर्ण नागरिकांना बळावत असताना विविध राजकीय पक्षांनी या संबंधात आवाज उठवला आहे. यासह तक्रारीसुद्धा दाखल करण्यात आलेले आहे. मात्र निवडणूक आयोगाने असा कुठलाही घोटाळा ईव्हीएमबाबत होऊ शकत नसल्याचा निर्माळा दिल्याने दर्यापुरात रोहिणी फाउंडेशन व पॉवर ऑफ मीडिया या दोन्ही सामाजिक घटनेद्वारे नागरिकांना एकत्रित करून ईव्हीएम हटाव याबाबत आज गांधी पुतळा चौक बनोसा येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी ईव्हीएम हटाव देश बचाव, भारत माता की जय, पुढील निवडणुका बॅलेट पेपरवरच अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित नागरिकांनी या आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग देत ईव्हीएम हटाव या घोषणाला समर्थन दिले. यावेळी काँग्रेस पक्षाचे दर्यापूर तालुकाध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या उपस्थितीत व पॉवर ऑफ मीडियाचे जिल्हा पदाधिकारी गजानन देशमुख यांच्या महात्मा गांधी यांना पुष्पहार घालून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी सर्वश्री सुधाकर पाटील भारसाकळे, नितेश वानखडे, अंकुश कावटकर, अलकाताई पारडे, निलेश पारडे, श्रीरंग पाटील अरबट, अनिल जमळकर, निलेश मेश्राम, पंकज राणे, अजमत शहा, कैलास गजभिये, गुणवंत गावंडे, सुधीर अरबट, अनिल वाकपांजर, अमोल गावंडे, धनंजय धांडे, शशांक देशपांडे, गौरव टोळे, अमोल खंडारे, गजानन देशमुख, बबनराव शिरभाते, रमेश इंगळे, मंगल बुंदिले, राजूभाऊ राऊत, किशोर ठाकूर, गणेश साखरे, रवी नवलकर, सूरज देशमुख, खंडू पाटील राऊत, दत्ता कुंभारकर, विनोद वानखडे, अजय देशमुख, रोहित बायस्कर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. VARHAD MAZA NEWS, Daryapur.
आता खापर ईव्हीएम फोडल्या जाते असं सुद्धा एक पदाधिकाऱ्यांचं, काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. काय सांगू शकता?
शंभर टक्के असा असा आवाज येतो, परंतु यावेळेसचं महाराष्ट्राचे चित्र हे वेगळं होतं. कारण प्रत्येक घटनाक्रमावर जर विचार केला, तसं दर्यापूर जर पाहिलं तर दर्यापुरात तुमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आलेला आहे. आपल्या दर्यापूर तालुक्याचं सोडलं तर अमरावती जिल्ह्याचं घ्या, रती महारथी की ज्यांचं वलय म्हणजे आज नाही, कोणी पाच वर्ष कोणी सात वर्ष असलेले उमेदवार हे जाऊ द्या, बंड मॅडम आणि ठाकूर एक उभे आहेत बडनेरा मतदारसंघात, एकवीस ठिकाणी त्यांना एकसारखे मत आहेत. एक दोन तीन चार मान्य करा, एकवीस ठिकाणी एकसारखे मत आहे. तीनशे चौऱ्याहत्तर तीनशे चौऱ्याहत्तर दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस, हे असं शक्य होत नाही. जर हे होत असेल तर त्याला कुठेतरी ईव्हीएम कारणीभूत आहे शंभर टक्के. मनसेचा एक उमेदवार आहे, तो माझ्या इथं पासष्ट मत आहेत म्हणे, माझे माझ्या बंगल्यामध्ये मला फक्त दोनच मतं भेटले म्हणे. त्यांना जाहीररित्या जाहीर केलं की आम-, माझे माझ्या बायकोचं माझंच मत आहे का म्हणे, माझी आई आहे, वडील आहे, भाऊस आहे, भाऊ आहे, या सर्वांचे मतं गेले कुठं, हा विषय. आणि जिथं ज्या ठिकाणी कमळ आलं त्या ठिकाणी जर प्रामुख्याने विजय हा आला हे घोषित झाला गेलं, याचा अर्थच मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे. आणि आमचे <clears throat> नेते जे प्रकाश भाऊ पोहरे आहेत, शेतकरी नेते, त्यांनी घोषित केलं की आज यांनीच नाही, डॉक्टर आपला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी घोषित केलं पुण्या महाराष्ट्रात, की जाहीर केलं की बा स्वाक्षरी मोहीम जाहीर केली. म्हणजे प्रत्येकाच्या विरोध, पण पुढे कोणी येत नाही, पुढे येत नाही. याचं मागं सुधाकर पाटलांनी टॅक्सच्या विरोधी आंदोलन केलं होतं, दर्यापुरातून निघाले, पण पांढरे कपडे होते, सर्वसामान्य माणूस नाही येत, पुढे येत नाही. आणि बोंबलते मात्र त्याच नावानं, कारण हे बोंबलल्याशिवाय आई मुलाले दूधही पाजत नाही, हा निसर्गाचा नियम आहे. आणि म्हणून मग आपल्या तालुका लेवलवर काय ना हा छोटासा एक कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे.